आणि मुंबईतनं महत्त्वाची बातमी, वरळी कार अपघाताचे काही धक्कादायक अपडेट समोर आलेत. वरळीमध्ये झालेला अपघात इतका भीषण होता की hit and run प्रकरणात मिहीर शहा यानं दीड किलोमीटर अंतरापर्यंत कावेरी नाखवा यांना फरफटत नेलं आणि पुढे कार दामटून बोनेटमध्ये अडकलेल्या कावेरी यांना बाजूला काढलं. मात्र त्यांना मदत करण्याऐवजी जागा बदलून चालकाच्या हाती कार दिली. पुढे चालकानं सुद्धा कावेरी नाखवा यांच्या अंगावरनंच भरधाव गाडी नेली आणि त्यामुळेच त्यात त्यांचा मृत्यू झाला. हे सगळं सीसीटीव्ही मधनं समोर आलेलं आहे. इतकंच नाही तर अपघातानंतर राजेश यांनी मुलाला पळून जाण्याची सूचना दिली आणि ड्रायव्हरला मात्र अपघाताची जबाबदारी स्वीकारण्यास सांगितलं, अशी ही अपडेट ही समोर येते. worli hit and run केसमध्ये हे धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत, ज्यामध्ये rajesh शहा यांनी आपल्या मुलानं हा अपघात केलेला आहे, एका व्यक्तीचा, एका महिलेचा यात मृत्यू झालेला आहे आणि त्यानंतर पळून जाण्याची सूचना दिली आहे. इतकंच नाही तर ड्रायव्हरला सुद्धा दमदाटी केली आहे जबाबदारी स्वीकारण्यासाठी. दरम्यान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी वरळी हिट अँड रनच्या घटनेवरनं सरकारवर हल्लाबोल केलाय.
हो, पण त्यात त्यात लपवण्यासारखं काय आहे? hit and run केसमधला जो मुख्य आरोपी, त्याचा मुलगा, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंधित आहेत. त्यांचे माझ्या माहितीप्रमाणे त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत, ठाणे जिल्ह्यातले आहेत, त्यांच्या पक्षाचे ते उपनेते आहेत असं मला कळलं.
ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात अपघातानंतर नेमकं काय घडलं. मिहीर शहानं कावेरी नाखवांना दीड किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. कार थांबवून बोनेटमध्ये अडकलेल्या कावेरी नाखवा यांना बाजूला काढलं, तर मदत करण्याऐवजी मात्र जागा बदलून चालकाच्या हाती कार दिली. कार चालकानं कावेरी नाखवा यांच्या अंगावरनंच भरधाव गाडी नेली. अपघातानंतर मिहीर शहाला वडिलांकडनं पळून जाण्याची सूचना करण्यात आली, तर राजेश शहांनी सगळी जबाबदारी चालकाला घेण्यास सांगितली, त्यासाठी दमदाटी केली. कावेरी यांना मदत करण्याऐवजी दोघेही तिथनं पळून गेले. अपघातानंतर बीएमडब्ल्यू वरील पक्षाचं चिन्ह आणि नंबर प्लेट काढण्याचा प्रयत्न झाला.